हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार, रामराम मंडळी. तर आज महाशिवरात्रीचा दिवस आहे. त्यासाठी आम्ही पाटणे येथील श्री क्षेत्र रामेश्वर शिवालय येथे महादेवाच्या मंदिरात आलो आहोत. हे मंदिर अतिशय सुंदर आहे. त्याची साफसफाई, स्वच्छता बडदास्त अगदी व्यवस्थित ठेवलेली आहे. तिथे महादेवाच्या पिंडी व्यतिरिक्त कार्तिक स्वामींचे पण मंदिर आहे, जे वर्षातून फक्त एकदाच उघडते. तसेच दत्तगुरूंचे मंदिर आणि एक साधू महाराजांची तिथे समाधी पण पाहिली आम्ही. आणि हे बघा, ही इथे समाधी दाखवलेली आहे. हिंदू संस्कृतीत या सणाला, या दिवसाला अनन्यसाधारण महत्त्व आहे, कारण या दिवशी शिव आणि पार्वतीचा विवाह झाला. तसंच समुद्रमंथनातून जे हलाहल निघाले, ज्यामुळे संपूर्ण सृष्टी नष्ट होऊ शकत होती, असे ते विष महादेवांनी प्राशन करून घेतल्यामुळे या दिवशी महादेवांना विशेष त्यांच्यासाठी उपवास ठेवला जातो व मंदिरात जाऊन बेलपत्र, पंचामृताने अभिषेक करून त्यांची पूजा केली जाते. इथे मंदिरात तशी बरीच गर्दी होती. इथे गाभाऱ्यात महादेवाचा अभिषेक सुरू होता. आम्हीही जल अर्पण करून तसेच बेल आणि पांढरे फूल अर्पण करून महादेवाचे दर्शन घेतले. संजना पण होती आमच्यासोबत. बघा, आज किती सुंदर सजवलेली आहे पिंड. महाशिवरात्र हा महादेव भक्तांसाठी पर्वणीच असते. त्या दिवशी उपवास करतात. आम्हीही साबुदाण्याची खिचडी, काही रताळ्याचं शिरा वगैरे असं सकाळी फराळ केला. मंदिरातून केळींचा प्रसाद मिळाला होता, तोही खाल्ला. हा मंदिराचा बाहेरचा परिसर आहे. आम्हीही या मंदिरात महाप्रसाद वाटपसाठी 50 डझन केळी आणलेल्या होत्या. त्या हे इथले हे जे आहिरे दादा आहेत, हे पण इथली पूजा वगैरे बघतात, पुजारी आहेत ते. त्यांनी या केळी उतरवून घेतल्या.
हा मंदिराचा ॲम्बियन्स खूप सुंदर होता. आजूबाजूला शेतं होते आणि बाजूला एक आनंद आश्रम पण होता. त्यात काही जायला आम्हाला जमले नाही. हे इथे बेलपत्र वगैरे, फुलं, नारळ विकायला ठेवलेले होते. हा बघा इथे नंदी. असे हे मंदिर. आईला मी आज पहिल्यांदाच आणलेले होते इथे. खूपच सुंदर आहे. नंतर त्यांनी आम्हाला प्रसाद म्हणून साबुदाण्याची खिचडी, केळ आणि खजूर दिले. ते पण खूप छान बनलेलं होतं. आणि संध्याकाळी संजनाही एका दुसऱ्या महादेव मंदिरात गेली होती. तिथल्या आरतीचं तिने थोडंसं शूटिंग घेतलेलं आहे. तिथे जास्त मोबाईल अलाउड नव्हता, पण तिने थोडंफार शूट घेतलेलं मला ॲड करायला लावलं होतं. आता महाशिवरात्रीच्या दिवसाचा उपवास आणि दर्शन या व्यतिरिक्त अजून एक भाग म्हणजे रात्रीचे जागरण. याला फार महत्त्व आहे. त्या दिवशी लोक रात्री कथा कीर्तन करून जागरण करत असतात, शिवाचे स्मरण करत असतात. म्हणून आम्ही पण रात्री शेतात जाऊन आमचे जे यादव बाबा आहेत त्यांना एक ग्रामीण कथा सांगायला लावली की जी ऐकण्याच्या माध्यमातून आमचेही महाशिवरात्रीला जागरण घडेल. तर बाबांनी मस्त त्यांच्या ग्रामीण शैलीत एक गोष्ट सांगितली. ती काय महादेवाबद्दलच होती ती. तर ती काही कळली, काही नाही कळली, पण तरी पण ती ऐकायला छान वाटत होती. मस्त रात्रीचं किर्र वातावरण, रातकिड्यांची किरकिर सुरू होती आणि बाबा मस्त एकदम मूडमध्ये होऊन, तल्लीन होऊन अगदी गोष्ट सांगत होते आणि सगळे ती कान देऊन ऐकत होते.
तल्लीन.
इथे आजी, पुन्हा मी, आई,
बसलो होतो.
पप्पा, नंतर आमचा छोटा जोजो, सगळे छान बसून ऐकत होते गोष्ट.
तर अशा पद्धतीने हा महाशिवरात्रीचा दिवस आम्ही अतिशय भक्तिभावात संपन्न केला. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी काय केलं हेही तुम्ही कमेंटमध्ये आमच्यासोबत शेअर करा. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की सांगा कमेंटमध्ये. तसा हा उपवास 1.5 दिवसाचा असतो, त्यामुळे रात्री आम्ही भगर आमटीचा फराळ केला आणि दुसऱ्या दिवशी 12 वाजता काहीतरी गोड पदार्थ करून हा उपवास सोडला. त्याला पारणं फेडणे असं म्हणतात. तसेच आज आम्ही व्हिडिओमध्ये दाखवलेले हे जे शिवालय आहे तिथे ज्यांना ज्यांना शक्य आहे मालेगावातील लोकांनी, मालेगाव किंवा आजूबाजूच्या गावातील लोकांनी तर नक्की भेट द्या. थोडेसे आउटसाईडला आहे पाटणे गावापासून.
मंदिर मानतो बसनी ती माझे मारुतीला पाटलाई झोपी. मग आता पहिले काय झालं, दिवाळ आहेत मारुतीने सर्व हजरा देवाला जाणं पडे द्या ज्योती
तेल चढाय.
दिवा. मग मारुती आज मारुती मग याला टाइम लाग गया तो गया. म्हणे का म्हणे टाईम नाही म्हणे काय जेव्हा म्हणे सांगू म्हणे हाची गरज म्हणे त्या घर नाही म्हणे अहो स्थापना तेल त्याले पलंगले जळायस आणि आन तिने सांग म्हणे अशी अशी आता ते आन कोणावर जिकत नाही म्हणे आणि एवढा महिना म्हणे नाही जिकत ते मग फाशी म्हणे आणि जिकत ते तिले फाशी.
गरम बनाव. कसं काय बनवता तुम्ही?
पिठाच्या गोळ्या करतात.
मग ती बहिणी कान पाडी सर्व गोष्टी ऐकी दिल्यात दिवाण्या दिन मानूक ना बहिणी उठली ना झट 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 घर गोणी ननीना पाय पडा लागणी ननीने लात मारी ना लगेच हानी पडी.
इल्ले केते इल्ले केते इल्ले केते का? કેટલा रहता?
तू काय म्हणा पाय पडतो म्हणे रान म्हणे बोला म्हणे चार गावात ना लोक बनाव म्हणे तुला आणच ना म्हणे मी जिकस म्हणे. मग.